सोलापूर लोकसभा मतदारसंघातील पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान अनेक राजकीय घडामोडी घडल्या. शरद पवारांसोबत असणारे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष, ज्यांची साखर सम्राट म्हणूनही ओळख आहे, असे Abhijit patil कारखान्यावरील कारवाईनंतर भाजपसोबत गेले. तर भारत राष्ट्र समितीचे नेते bhagirath bhalke यांनी प्रणिती शिंदेंना साथ दिली. samadhan autade हे विद्यमान आमदार आहेत, त्यामुळे विधानसभा निवडणुकीत त्यांना उमेदवारी मिळू शकते. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीतून कोण लढणार याची उत्सुकता असणारे भालके अपक्ष लढणार की काँग्रेस राष्ट्रवादीत जाऊन पुन्हा विधानसभा लढवणार याकडे मात्र सर्वांचं लक्ष आहे. पंढरपूर मंगळवेढ्यातून महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्या पाठीशी आमदार samadhan autade, माजी आमदार प्रशांत परिचारक, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष Abhijit patil, राष्ट्रवादी काँग्रेसचे कल्याणराव काळे, परिचारक समर्थक दमाजी कारखान्याचे अध्यक्ष आणि इतर नेत्यांची ताकद होती. बहुतांश सर्व नेते एकीकडे असताना विठ्ठल कारखान्याचे माजी अध्यक्ष bhagirath bhalke यांनी प्रणिती शिंदे यांच्यासाठी एकाकी खिंड लढवली. विधानसभा निवडणुकीत मदत करण्याचा शब्द त्यांनी सुशीलकुमार शिंदे यांच्याकडून घेतल्याची माहिती आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने bhagirath bhalke यांच्याकडे दोन पर्याय आहेत. दोन्ही काँग्रेसच्या जागा वाटपात हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसला सुटत आलाय. भालके हे सध्या तांत्रिकदृष्ट्या BRSचे सदस्य आहेत, त्यामुळे विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी त्यांच्यापुढे दोनच पर्याय उपलब्ध आहेत. एकतर काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवायची अथवा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून विधानसभा लढवायची. त्यांनी अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला तर महाविकास आघाडीचा उमेदवार येऊ शकतो. त्यामुळे त्यांच्यासमोर आता दोनच पर्याय असून काँग्रेस किंवा राष्ट्रवादीत प्रवेश करावा लागणार आहे. दुसरीकडे भारतीय जनता पक्षाच्या भूमिकेकडे सर्वांचंच लक्ष आहे, कारण विधानसभेसाठी सर्वाधिक इच्छुक हे भाजपकडे आहेत. तसंच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची ही भूमिका यावेळी महत्त्वाची असणार आहे. भाजपचे samadhan autade हे विद्यमान आमदार असून ते पुन्हा इच्छुक आहेत. माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी कार्यकर्त्यांना विधानसभेच्या तयारीला लागण्याचे अप्रत्यक्ष संकेत दिलेत. विठ्ठल साखर कारखान्याचे Abhijit patil यांची आमदार होण्याची इच्छा ही लपून राहिलेली नाही. त्यामुळे भाजप कोणाला संधी देणार आणि इतर नेते कोणती भूमिका घेणार हेही महत्त्वाचं ठरणार आहे. विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावरील कारवाईनंतर Abhijit patil यांनी शरद पवारांची साथ सोडली आणि ते भाजपसोबत गेले. विठ्ठल कारखान्यावर झालेल्या सभेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी Abhijit patil यांच्या संदर्भात जे तुमच्या मनात आहे ते आमच्या मनात आहे असं पवार स्टाईल विधान केलंय. त्यामुळे ऐनवेळी Abhijit patil हेही भाजपचे उमेदवार म्हणून पुढे येऊ शकतात असं बोललं जातंय. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात महायुतीकडे नेत्यांचा भरणा असूनही या मतदारसंघातून भाजपचे उमेदवार राम सातपुते यांना भरभक्कम पाठिंबा मिळण्याच्या अपेक्षा होत्या, मात्र प्रत्यक्षात तसं दिसून येत नाही. या मतदारसंघातून प्रणिती शिंदे मताधिक्य घेण्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. पंढरपूरमधून विधानसभा निवडणूक लढवण्याची घोषणा करणारे विठ्ठल कारखान्याचे माजी अध्यक्ष bhagirath bhalke यांनी मात्र लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना पाठिंबा देत विधानसभेची आपली दावेदारी आणखी भक्कम केली आहे. वास्तविक पंढरपूर मंगळवेढ्याची जागा ही महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात होती. त्यामुळे ही जागा कोणाला सुटते यावरही बरीच राजकीय गणितं अवलंबून आहेत. त्यामुळे bhagirath bhalke हे कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवतात हेही पाहावं लागेल. तसंच विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर ऐनवेळी पुन्हा पक्षांतराच्या घटना घडतात का हेही पाहावं लागणार आहे. दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि Sarkarnamaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.